नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून मोठी घडामोड सध्या समोर येत आहेत. भाजपचा मंत्री राहिलेला मोठा नेता त्याने भाजपला सोडचिठ्ठी देत इतर पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे भाजपला हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. गैरभाजप पक्षातून रोज कोणी ना कोणी भारतीय जनता पक्षात प्रवेश करीत आहेत. जो या पक्षात प्रवेश करीत नाही त्याच्यावर सरकारी तपास यंत्रणेच्या माध्यमातून कारवाईचा ससेमिरा लावून त्याला भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी बाध्य केले जाते. विरोधी पक्षच संपुष्टात आणण्याचा एक कलमी कार्यक्रम सध्या भारत भाजप राबवत आहे. त्यामुळे गैरभाजप पक्षात अस्वस्थता आहेत. काँग्रेस हा त्यापैकीच एक, पण भाजपच्या कुठल्याही दबावाला भीक न घालता आपला संघर्ष सुरूच ठेवण्याच्या प्रयत्नामुळे आता इतर पक्षातील लोकांनाही आणि काँग्रेस सोडून इतर पक्षात गेलेल्यांनाही आता हा पक्ष जवळचा वाटू लागला आहे. इतर पक्षातील नेते भाजपमध्ये प्रवेश करीत असताना नंदुरबार जिल्ह्याचे भाजप नेते आणि माजी मंत्री व माजी आमदार पद्माकर वळवी यांनी शुक्रवारी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनीही माहिती दिली आहे. पद्माकर वळवी यांनी बुलढाण्यात सपकाळ यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी माजी मंत्री व आदिवासी काँग्रेसचे अध्यक्ष वसंत पुरके उपस्थित होते. हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की मी त्यांचे काँग्रेस पक्षात स्वागत करतो. लवकरच नंदुरबार येथे मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात येईल, ज्यात त्यांच्या सहकाऱ्यांचाही काँग्रेसमध्ये औपचारिक प्रवेश होईल. तर या पर पक्षप्रवेशामुळे आता भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसलेला आहे. तर यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.